चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
अरे
आईला मला असं वाटतं बरं का, मला कुणी जवळ घ्यावं, प्रेमाने बोलावं.
हा, एक एक आयडिया आहे मग, काळं कुत्रं पाळ.
पण मी काय म्हणतो बायको, तुझी आई काय तुला सकाळच्या चहात पेडिग्री खायला द्यायची का ग?
हा ऐकू पेडिग्री कुत्रा मला खायला देताय होय?
त्या दिवशी जरा गैरसमज झाला होता बरं का माझा.
कशाचा गैरसमज? मला नाही बोलायचं बाई.
अगं ऐक ना, त्यासाठीच मी सॉरी बोलायला आलेत ना तुला, ऐकून तर घे माझं.
काय ऐकायचंय? कुणी व्हिडिओ काढलाय की माझा काय नाही की सगळ्या झिंजा धरू धरू अख्ख्या गावामध्ये पसरवून टाकलंय मला.
दात घ्या की बसून ते हा.
दात. अरे ह्या वयात पुढे दात बसवतो, आता आपल्या वाड्या गावावर जाणार आणि पुढे दात बसवतो.
अहो तसं नाही, दात बसवले तर तुमच्याकडे दोन बाया जास्त बघतील जरा.
बाया तर माझ्याकडे असे बी बघतात की.
लोकांच्या बायका त्यांना असं वाटतं की चालावं, तुम्हाला वाटतं मी जागेवर बसावं.
सध्याची मेवणी माझ्याकडे आली होती.
सध्याची मेवणी ती राणी?
हा, काय तुझी स्तुती करत होती. हा हा हा, मला म्हणली तात्या अख्ख्या गावात आबा सारखा नालायक माणूस नाही.
उद्या उठून कुणी बी काय बी सांगून तुम्हाला, आम्हाला येऊन तुम्ही मारणार का, माझ्या झिंजा धरणार का? चांगलं वाटतं हे असलं.
बरं तुला वाईट वाटलं का? मार बाई मला.
मला नाही मारायचं फिरायचं कुणाला.
हा व्हिडिओ काढलेला जायचं आणि त्या आब्या डब्याला दाखवायचं, त्यांना व्हिडिओ दाखवायचा आणि त्यांना डायरेक्ट म्हणायचं तुमचा व्हिडिओ आमच्या ताब्यात आहे.
ताब्यात ताब्यात आहे.
आणि त्यांना म्हणायचं जर तुम्ही तुम्हाला पाहिजे असेल की हा व्हिडिओ दुसरीकडे कुठं दाखवला नाही पाहिजे तर डायरेक्ट
पाच रुपये.
हे पाच रुपये
मग पन्नास रुपये.
पन्नास रुपये तुमची तरी किंमत आहे का? पाच लाख रुपये.
ए दाखव तुला. अरे हे काय, अरे हे काय माझा राणीचा व्हिडिओ? हा, अरे एका प्रतिष्ठित माणसाचा व्हिडिओ शूट करताय तुम्ही, त्याच्या आईला तुम्हाला अक्कल आहे का नाही?
आबा तुम्हाला कळत नाही, अक्कल नाही तुम्हाला देवाने दिलेली.
आता माझी अक्कल कुठे गेली ती ऐकून घे ना.
कशाला तिथे हात पकडायला गेले झकमारी?
पांडवा बोल की, पंचायत समितीच्या निवडणुका लढवता का काय?
आपण काय एवढे मोठे राजकारणी आहे,
तुमचं काय सांगता येते का? तुम्ही उद्या पोट इकला तर तुम्ही शेट होता.
डिलीट कर, पहिल्यांदा डिलीट करतो.
हे डिलीट होईल पण मात्र तुम्हाला याला पाच लाख रुपये द्यावं लागतील.
हा, किती?
पाच लाख.
पाच लाख रुपये द्यायचे एवढ्याशा कारणासाठी? पण
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.